तर तिसरीकडे राज्यामध्ये धनगर आरक्षणाचा मुद्दा पेटण्याची शक्यता आहे. यशवंत सेनेचे बाळासाहेब दोडतले हे चौंडीमध्ये उपोषण करणार आहेत. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होताच ते चौंडीमध्ये उपोषण करणार असल्याची माहिती आहे. तर धनगर समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गातून आरक्षणाची मागणी त्यांची आहे आणि यासाठीच ते उपोषणाला सुरुवात करणार आहेत. वर्षभरापासून सरकार समाजाची फसवणूक करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. राज्य सरकारच्या अडचणीमध्ये यामुळे वाढ होण्याची शक्यता आहे, कारण एकीकडे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या या मागणीवर ठाम असल्याचं दिसतंय, तर दुसरीकडे ओबीसी समाजाचे नेते सुद्धा उपोषणावर बसलेले आहेत आपल्या आरक्ष- आरक्षणाच्या रक्षणासाठी. तर तिसरीकडे धनगर समाजाकडून सुद्धा आता आरक्षणाची मागणी केली जाते. विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होताच चौंडीमध्ये उपोषण सुरू होणार असल्याची माहिती समोर येते. धनगर समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी त्यांची आहे. त्यामुळे आता या ठिकाणी राज्य सरकारच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान वर्षभरापासून सरकार आपल्या समाजाची फसवणूक करत असल्याचा आरोप धनगर समाजाकडून करण्यात आला आहे.
यशवंत सेनेची सर्व टीम, महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज लाखोंच्या संख्येने तिथे उपस्थित राहील आणि हे उपोषण सुरू राहील. तुमचं अधिवेशन आहे तोपर्यंत आम्ही उपोषणात बसलेले असू आणि जर अधिवेशनात तुमचा निर्णय आमच्या बाजूनं धनगराच्या हिताचा, धनगरांच्या प्रश्नाचा झाला नाही आहे, हे तुमचं शेवटचं अधिवेशन आहे. या अधिवेशनात तुम्ही आम्ही आरक्षणाची अंमलबजावणी करा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला फार कठीण प्रसंगाला समोर जावं लागेल. आम्ही नुसतं उपोषणालाच बसणार नाही. उपोषण तुमचं अधिवेशन सुरू आहे तोपर्यंत बघू आणि ज्या दिवशी तुमचं अधिवेशन संपणार आहे त्या दिवशी आम्ही सगळे महाराष्ट्रातले किमान खूप जण त्या राजमाता अहिल्यादेवींच्या चरणी आम्ही आत्मदहन सुद्धा करणार आहोत.